करुणा शर्मा म्हणजेच करुणा मुंडेंना दोन लाख पोटगी द्या असं कोर्टानं आदेश दिलेले आहेत. वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणीत या निर्णयामुळे आता वाढ होणार आहे. Karuna Munde ह्या धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी आहेत आणि त्यांना मारहाण झाली आहे आणि देखभाल खर्च देण्यात यावा आणि कुठल्याही प्रकारची दुखापत करण्यात येऊ नये असे निर्देश कोर्टानं दिलेले आहेत. धनंजय मुंडे यांनी निवडणूक प्रतिज्ञापत्रात माहिती लपवल्याचा आरोपही त्यांच्यावर आहे. धनंजय मुंडेंनी पहिल्या पत्नीच्या नावावरील मालमत्ता आणि कोर्टातील प्रलंबित प्रकरणांची माहिती लपवली असल्याचा आरोप करत करुणा शर्मा यांनी न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती आणि त्याच याचिकेवर आज सुनावणी पार पडली आणि कोर्टानं हा महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. करुणा शर्मांना दोन लाख रुपये पोटगी द्या असे आदेश कोर्टानं दिलेले आहेत. वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं हा मोठा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ होताना दिसतीये. करुणा शर्मांना दोन लाख रुपये पोटगी द्यावी लागणार. तसंच करुणा शर्मा Karuna Munde याच धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी असल्याचं देखील कोर्टानं म्हटलेलं आहे. Karuna Munde यांनी कोर्टामध्ये गेल्या त्या अनेक वर्षांपासून लढा देत आहेत आणि त्यांच्या त्यांच्या या याचिकेवर आज सुनावणी पार पडली. वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं हा मोठा निर्णय दिलेला आहे. करुणा मुंडेंना दोन लाख प्रतिमहा ही पोटगी द्यावी लागणार आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. घरगुती हिंसाचार प्रकरणी घरगुती हिंसाचार प्रकरणामध्ये धनंजय मुंडे हे दोषी ठरलेले आहेत. करुणा शर्मा यांना दरमहा आता दोन लाख रुपये पोटगी द्यावी लागणार असे आदेश कोर्टानं दिलेले आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये वाढ होणार आहे. तर काही वेळापूर्वीच करुणा शर्मा यांनी झी चोवीस तासला एक्सक्लुझिव्ह बातचीत केलेली होती, प्रतिक्रिया दिलेली होती. आज आता जरी कोर्टानं हा निर्देश दिलेले असले, आदेश दिलेले असले तरी त्या पुढील त्यांचा लढा आहे तो सुरूच ठेवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
सरळ सरळ असं म्हणजे त्याच्यात लिहिलेलं आहे की त्यांच्यावर डोमेस्टिक व्हायलन्स झाला आहे का, तर पार्टली येस असं लिहिलं आहे त्याच्यात. म्हणजे त्यांना त्रास दिला गेला होता का, तर पार्टली येस. अशा सगळ्या त्यांनी हे करून फायनल त्याचे जे रिझन्स दिले आहेत की ह्या सगळ्यामुळे त्यांना जे आहे ते सव्वा लाख रुपये त्यांना मेंटेनन्स म्हणून देण्यात यावे आणि त्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची त्यांना त्रास देऊ नये असे निर्देश देखील कोर्टाने दिले आहेत.
तर कोर्टानं हे आदेश दिलेले आहेत. करुणा शर्मा यांना दोन लाख रुपये पोटगी द्यावी लागणार आहे. तसंच त्या त्यांच्या पहिल्या पत्नी आहेत आणि त्यांना मारहाण झाली आहे आणि देखभाल खर्च देण्यात यावा आणि त्यांना कुठल्याही प्रकारची दुखापत करू नये असे निर्देशही कोर्टानं त्यांना दिलेले आहेत. खरं तर करुणा शर्मा यांनी कोर्टाकडे पंधरा लाख रुपयांची पोटगी दिली जावी अशी मागणी केलेली होती. मात्र त्यावर कोर्टानं निर्देश देत त्यांना दोन लाख रुपये प्रतिमहा अशी पोटगी देण्यात यावी असे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे आता त्या पुढच्या पुढचा न्याय मागण्यासाठी पुढील कोर्टात जाणार असल्याचं काही वेळापूर्वी त्यांनी झी चोवीस तासला दिले केलेल्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलेलं आहे.
घरगुती हिंसाचार प्रकरणी धनंजय मुंडे हे दोषी ठरलेले आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होताना दिसतेय. धनंजय मुंडेंवर सध्या कृषी विभागामध्ये झालेल्या भ्रष्टाचारावरून अनेक आरोप होताना दिसतात आणि तेच आरोप आता सुरू असताना त्यांच्यावर आणखी एक मोठा मोठा धक्का बसलेला आहे. धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे, कारण घरगुती हिंसाचार प्रकरणी धनंजय मुंडे हे दोषी ठरलेले आहेत आणि त्यांना दर महिन्याला करुणा शर्मा यांना दोन लाख रुपये पोटगी द्यावी लागणार आहे. तसंच करुणा शर्मा या धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी असल्याचं निर्वाळा देखील कोर्टानं दिलेला आहे. तर आता करुणा शर्मा नवीन याचिका दाखल करणार आहेत. त्यांची मागणी आहे की त्यांना दरमहा पंधरा लाख रुपये पोटगी मिळावी आणि याच मागणीसाठी ते पुन्हा एकदा याचिका करणार आहेत आणि पंधरा लाख दरमहा पोटगी देण्याची मागणी करणार आहेत. सध्या कोर्टानं त्यांना प्र-, प्रत्येक महिन्याला दोन लाख रुपये पोटगी देण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि या निर्णयामुळेच आता धनंजय मुंडे यांच्या आणखी वा-, अडचणी आणखी वाढताना दिसत आहेत. तर काही वेळापूर्वीच करुणा शर्मा यांनी झी चोवीस तासशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केलेली होती. नेमक्या त्या काय म्हणाल्यात पाहूयात.
न्यायाधीशच्या न्यायालयाच्या मी खूप खूप माझे वकील जे ॲडव्होकेट होते गणेश कोल्हेजी त्यांचा मी खूप खूप आभार मानते, क्योंकि एक रुपया न घेता त्यांनी माझा केस ये खटला दाखल केला होता, एक रुपया न घेता. त्याच्यासाठी मी कोर्टाच्या आणि जे सगळ्यांचा मी खूप खूप आभार मानते. लग्नाचे आहे आणि सगळे पुरावे सादर केलेले होते आणि जे जे झालेलं आहे सगळं पुरावे सादर केले होते आणि कोर्टाने पहिली बायको म्हणून पण माझ्याकडून न्याय दिलेला आहे. ते पंधरा लाखाची मागणी केली होती दर महिना, जसं की आमची लाईफस्टाईल आहे अगोदरपासून, तो पंधरा लाख कमी ते कमी आम्हाला पाहिजे, <coughs> ते भेटले नाही. तो आता मी पुढे हायकोर्टामध्ये ये ऑर्डरच्या विरोधात जाणार आहे. पुढचं हेच मांडणार आहे की माझी जे मतलब एक लाख सत्तर हजार माझी घरची किस्त आहे आणि तीस हजार रुपये महिना मेंटेनन्स आहे, घरच्या बाकी सगळं खर्च, दोन मुलाबाळांचा खर्च. आणि आज तुम्ही बघितलेला आहे की धनंजय मुंडेचे घरचा जे नोकर होता वाल्मिक कराड, त्यांच्याकडे चार हजार करोडची प्रॉपर्टी निघाली आहे आणि माझ्या मुलाबाळांच्या नावावर एक रुपयाची सुद्धा प्रॉपर्टी नाही आहे आजपर्यंत.
अगदी.
आणि माझ्या नावावर जे प्रॉपर्टी आहे, जे घर आहे, त्याच्यावर लोन आहे, गाडीवरती लोन आहे, आमच्याकडे काय बिझनेस नाहीये ठोस, काही नाहीये.
अगदी हम्म अगदी.
त्याच्यासाठी आम्हाला एक ठोस काहीतरी पंधरा लाखाची पोटगी कोर्टाकडून आम्हाला हवी आहे, त्याच्यासाठी मी हायकोर्टामध्ये जाणार आहे.
Zee चोवीस तास.